स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला अतिशय साधे सिंपल असे उपाय सांगणार आहे जे दत्त महाराजांचे आहे. दत्त महाराजांची ही सेवा केल्याने आपल्या जीवनातील संकट, व्याधी, दुःख, कष्ट, कर्जबाजारीपणा, मुलांचे लग्न होत नाही, घरामध्ये भरपूर प्रमाणात आजार आहे, खूप मोठ्या प्रमाणात काहीतरी संकट आलेलं आहे, कोर्ट कचेरी असं संसार म्हटला म्हणजे त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात असे म्हणजे आपल्याला अडचणी येत असतात. आपल्या जीवनामध्ये असे काहीतरी अडचणी येतात, त्यांचं निवारण करण्यासाठी दत्त महाराजांची जर आपण ही सेवा केली तर आपल्या आयुष्याचं सोनं होतं आणि साक्षात दत्त महाराज आपल्याला दर्शन देतात आणि तुमच्या मनातली कोणती का इच्छा असे ना ती पूर्ण होते आणि कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला दत्त महाराजांचं दर्शन अवश्य होतं. हे शाश्वती आहे, सत्य आहे. हे उपास धरणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आयुष्याचं सोनं होतं, कल्याण होतं आणि मनातली कुठलीही अपेक्षा असो ती पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. बारा दत्त म्हणजे 12 उपवास असतात हे दत्त महाराजांचे, ते 12 उपवास आपल्याला धरायचे आहे. खूप साधे सिंपल असे उपाय आहे, याला काहीच असे नियम नाही, खूप साधे सिंपल नियम आहे. जर तुम्ही हे उपवास धरले तर तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहे त्या नक्कीच पूर्ण होणार, ही शाश्वती आहे. पण हे उपवास धरताना खूप श्रद्धेने भक्तिभावेने धरायचे आहे. खूप साधे सिंपल उपाय आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, दत्त महाराजांची सेवा केल्याने माणसाचं आयुष्याचं सोनं होतं, पण त्याच्या आयुष्यामध्ये आलेल्या संकटांचं, दुःखांचं नाश होतं आणि कुठल्या नाही कुठल्या प्रकारे दत्त महाराज त्यांना दर्शन निश्चितच देतात. बघा, दत्त महाराजांचं जे गुरुचरित्र पारायण आहे ते सुद्धा आपण पठण करत असतो, त्याच्यात सुद्धा दत्त महाराजांची संपूर्ण लीला आहे, अगाध लीला आहे. आणि जो कोणी दत्त महाराजांचे 18वा अध्यायाचं पठण करतो त्याच्या डोक्यावरचं कितीही मोठं कर्ज असू द्या त्याचं निवारण होतं, ते खांद्यापर्यंत येतं आणि खांद्यापासून ते पूर्णपणे निवारण होत असतं, समाप्त होतं ऋणपासून. म्हणजे जे कर्जाचं ऋण आहे डोक्यावर त्याचा जो भार आहे तो पूर्णपणे समाप्त होतो. त्यामुळे दर गुरुवारच्या दिवशी आपल्याला 18वा अध्यायाचं नक्कीच पठण करायचं आहे. बघा, अनुभव घेऊन बघा, 2-3 महिन्यामध्ये तुमचं कर्ज तर पूर्ण फिटणारच, तुमच्या आयुष्याचं सोनंसुद्धा नक्कीच होईल. आणि दुसरं म्हणजे आता दुसरं सांगते, 14वा अध्याय. 14वा अध्याय का पठण करावा? संकट, दुःख, व्याधी, आजारपण याच्यासाठी, म्हणजे संकट येऊ नये, संकट आले ते त्यांचं निवारण होण्यासाठी आपल्याला 14 अध्यायाचं पठण करावं लागतं. आणि हे 14वा अध्याय तेवढाच महत्त्वाचा आहे. प्रत्येक अध्यायाचं वेगवेगळं महत्त्व आहे, कारण आहे आणि त्याचं फळ आपल्याला तशा तशा प्रकारे प्राप्त होत चालतं. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला सांगणार आहे दत्त महाराजांची अतिशय प्रभावशाली, अतिशय प्रभावशाली जी केल्याने माणसाच्या आयुष्यातले व्याधी, दुःख, कष्ट नाहीसे होतात आणि त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. आता ती म्हणजे कसं करावं ते सांगते, उपवास कसे करावे ते सांगते, नियम अगोदर तुम्हाला सांगते. बघा, ज्या दिवशी गुरुवार असतो, गुरुवार असतात दत्त महाराजांचे 12 गुरुवार आपल्याला धरायचे आहे. 13व्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता 12 मी तुम्हाला अगोदर सांगते. बघा, हे उपवास धरण्याच्या अगोदर आपल्याला त्या दिवशी कोणाच्या घरचं अन्न खायचं नाही, कारण की अन्नापासून दोष लागत असतो, त्यामुळे पर अन्न आपल्याला घ्यायचं नाही. तुमचा कोणता का उपवास असेल ना तरी कुणाच्या घरचं आपल्याला खायचं नाही. आणि नंतर ना दुसरा जो नियम आहे तो म्हणजे त्या दिवशी मांसाहार करायचा नाही. नंतर ना तिसरा जो नियम आहे तो ब्रह्मतत्वाचं पालन करायचं. आणि पाचवा जो नियम आहे तो म्हणजे आपल्याला म्हणजे जो पाचवा नियम आहे तो म्हणजे कांदा लसूण आपल्याला त्या दिवशी खायचा नाही. हे जे साधे सिंपल नियम आहे ते आपल्याला अवश्य पाळायचे आहे. आता तुम्ही म्हणणार मी दुसऱ्या गावाला गेली तर हा उपवास धरू का, तर नाही, त्याला स्किप करायचा, धरायचा नाही. आणि नंतर ना आपण आपल्या घरी आला की तो उपवास धरायला सुरुवात करायची. मग तुम्ही म्हणणार मी माझ्या आईकडे आहे, मग माझ्या इकडे गेली, मी तिकडे गेली, धरू का, तर नाही, बिलकुल चालणार नाही. आपल्या घरीच ज्या ठिकाणी तुम्ही उपवास करत आहात त्याच ठिकाणी तुम्हाला उपवास करायचे आहे. काय करायचं, ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी सांगते. ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी पिवळ्या कलरचे कपडे परिधान करायचे. दत्त महाराजांचा फोटो, मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल तर त्यांची मांडणी करायची, फोटो ठेवायचा, छोटं पाट घ्यायचं, पाटावर कापड अंथरायचं, दत्त महाराजांचा मूर्ती असेल, फोटो असेल तो ठेवायचा किंवा स्वामी समर्थ महाराजांचा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा तुपाचा. आणि नंतर ना तुमच्या घरामध्ये फळं असतील तर फळं, साखर असा नैवेद्य अर्पण करायचा. आणि पहिला उपवास असेल त्या दिवशी दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं. दत्त महाराजांच्या मंदिरात जाताना पिवळ्या कलरचे कपडे परिधान करायचे, पिवळ्या कलरची फुलं न्यायची. दत्त महाराजांना मंदिरामध्ये जाताना पहिल्या दिवशी आपल्याला साखर आणि नाही तर साखर आणि नारळ घेऊन जायचं आहे. तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊ शकतात किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात सुद्धा जाऊ शकतात. तर त्या ठिकाणी हे नारळ आणि खडी साखर अर्पण करायची, देवाला प्रार्थना करायची की मी ह्या ह्या कारणासाठी हा उपवास धरत आहे, माझ्या मनातली इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावी हे भगवंता, म्हणून 12 उपवास पूर्ण होत नाही तोपर्यंत माझ्या इच्छा पूर्ण करावी हीच मी तुम्हाला प्रार्थना करते. अशी तुमची जी काही इच्छा असेल ती मागायची आणि तो प्रसाद ठेवायचा. घरी यायचं, पिवळ्या कलरचे कपडे परिधान केलेलेच असतात. नंतर ना दिवसभर उपवास करायचा. दिवसभर तुम्ही फळं खाऊ शकतात, गोड खाऊ शकतात, काही पण खाऊ शकतात. फक्त तुम्हाला साबुदाण्याची खिचडी खायची नाही. त्या दिवशी तुम्हाला फळं, चहा, दूध वगैरे असं काही पण खाऊ शकतात, फक्त खिचडी खायची नाही. आणि नंतर संध्याकाळच्या टायमाला ज्यावेळेस आपण उपवास सोडणार, आता संध्याकाळच्या टायमाला उपवास सोडण्याच्या अगोदर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे आणि एक पोथीचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला पोथी सांगते, ती पोथी जी आहे ती आहे दत्त महाराजांची जी पोथी तुम्हाला पोथी वाचायची ती पोथी तुम्हाला सांगते. त्याचं नाव आहे दत्त महात्म्य म्हणून आहे. दत्त महात्म्य म्हणून पोथी आहे. ती पोथीचं पठण करायचं. नसेल मिळत तर यूट्यूबवर जायचं, PDF काढायची, त्याच्यावर भेटतं, गुगलवर जायचं, <clears throat> गुगलवर जाऊन दत्त महात्म्य म्हणून ते काढायचं आणि ते वाचायचं. ते वाचून झाल्यानंतर आरती करायची, देवाला नैवेद्य म्हणून काय दाखवायचं. दर गुरुवारी उपवास आहे त्या दिवशी तुम्ही पुरण करायचं, थोडंसं पुरणाची पोळी करू शकतात किंवा गूळ टाकून पुरण करायचं, थोडंसं एवढं केलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं पुरण आणि दूध दत्त महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा आणि नंतर ना आरती वगैरे पूजा झाल्यानंतर तो प्रसाद उचलून सगळ्यांनी घरातल्या लोकांनी खायचा आहे. आणि हे अशा प्रकारे नंतर तुम्ही उपवास सोडू शकतात. उपवास सोडताना तुम्हाला कांदा लसूण खायचं नाही, कांदा लसूण वर्जित आहे, कांदा लसूण खायचं नाही आणि बिगर कांदा लसूणचं काहीतरी करायचं आणि ते खायचं. तुम्ही पुरणाची पोळी दूधसुद्धा खाऊ शकतात, चपाती दूध खाऊ शकतात, फक्त आपल्याला कांदा लसूण खायचा नाही. <coughs> तर अशा प्रकारे दत्त महाराजांचे 12 उपवास धरायचे आहे. 12 उपवास धरत नाही, संपत नाही तेव्हा त्याच्या अगोदरच पहिल्या दुसऱ्या उपवासामध्ये तुम्हाला प्रचिती येईल, अनुभव येईल, तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल. आणि बघा दत्त महाराज कोणत्या ना कोणत्या रूपात तुम्हाला दर्शन द्यायला येतील. भलेही एखाद्या टायमाला तुम्हाला कुत्रा येईल, एखाद्या वेळेस तुमच्या घरात कोणीतरी व्यक्ती येईल, पाहुणे येतील, तुमच्या घरात कोणी ना कोणी येईल. ज्यावेळेस तुम्ही पोथी वाचत असणार आणि त्यावेळेस तुमच्या घरामध्ये जर कोणी आलं तर कधीच रागराग करू नका, त्याला काहीतरी खायला द्या आणि मगच त्याला बाहेर पाठवा. बिगर खाण्याचं त्या व्यक्तीला बाहेर पाठवू नका. काय सांगता येतं, कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला दत्त महाराज तुमच्या घरात प्रवेश करतीलच, ही शाश्वती आहे. खूप जणांना अनुभव आलेला आहे आणि दत्त महाराज या उपवासाच्या टायमाला साक्षात्कार दाखवतातच आणि आपल्याला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये आपल्याला त्यांचं दर्शन होत असतं. त्याच्यामुळे जर हे तुम्ही उपवास धरणार असेल तर खूप श्रद्धेने, मनोभावेने आणि आत्मविश्वासाने धरायची. तुमच्या मनातली जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होणार. तर मग नंतर ना 12 उपवास झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, मंदिर असेल जवळपास दर्शन घ्यायला नक्कीच जा दत्त महाराजांच्या. आणि नंतर ना 13व्या जो उपवास असतो तर 13व्या उपवासाच्या दिवशी आपल्याला गुरुदक्षिणा म्हणून, उद्यापन म्हणून आपल्याला ब्राह्मणाला शिद द्यायचं असतं. आता शिद ते भरपूर जणांना माहीत आहे, ज्याला माहीत नाही त्याच्यासाठी सांगते. शिदामध्ये आपल्याला 7 प्रकारच्या वस्तू द्यायच्या आहे. तुम्ही वाटीभर देऊ शकतात, पावशेर देऊ शकतात, अर्धा किलो देऊ शकता, जशी तुमची ऐपत आहे, तुमची इच्छा आहे तसं तुम्ही द्यायचं आहे. 11 रुपये, 11 रुपये, 51 रुपये दक्षिणा तुम्ही ब्राह्मणाला द्यायची आहे. ब्राह्मणाला दक्षिणा देण्याच्या अगोदर तुम्हाला 7 प्रकारच्या वस्तू न्यायच्या आहे. ज्या दिवशी 13वा उपवास उद्यापन करणार तेव्हा तर काय करायचं, डाळ, तांदूळ, साखर, गूळ, कडधान्य, तूप, भाज्या असे 7 प्रकारच्या वस्तू तुम्हाला ब्राह्मणाला दान द्यायचे आहे. ब्राह्मणाला दान देऊन त्याच्यावर 11 रुपये 21 रुपये ठेवून ब्राह्मणांना दान द्यायचं आहे, त्यांचा नमस्कार करायचा आहे.
आणि भगवंत दत्त महाराजांना सांगायचं आहे, माझ्या कामना पूर्ण म्हणजे तुमची कामना जर पूर्ण झालेली असेल तर तिथं जायचं, तिथं सांगायचं माझी इच्छा पूर्ण झाली, हे दत्त महाराज अशीच तुमची कृपा माझ्यावर राहू द्या, माझ्या घराचं माझ्या परिवाराचं कल्याण करा आणि तुमच्या आशीर्वादाने असं आमचं जीवन सुखमय होऊ द्या, अशी प्रार्थना करायची. नक्कीच दत्त महाराज तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती नक्कीच तुमची पूर्ण होणार. भले तुमच्या दुसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये 12 उपवास पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. ही म्हणजे तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि तुमचं आयुष्य सुखमय होईल. तुमच्या जीवनामध्ये भले संकट नसतील, व्याधी नसतील, संकट येण्याच्या अगोदर नाही पण संकट तरीसुद्धा तुम्ही हे उपवास धरले तरीसुद्धा तुमच्या जीवनाचं कल्याण होईल. बघा, कोणाकोणाला असं पोथी मांडणं म्हणजे जे मांडणी करावी लागते गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची, नाही केली तरीसुद्धा चालेल. की असं नाही की तुम्ही उपवास धरलाय आणि तुम्ही मांडणी करायलाच पाहिजे. फक्त तुम्हाला त्या दिवशी दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे आणि नसेल मांडणी केलेली तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये पुरणाचा नैवेद्य आणि दूध नैवेद्य दाखवायचाच आहे आणि तो सगळ्या घरच्या लोकांनी खायचा आहे आणि तिथं तुपाचा दिवा लावायचाच आहे. हे जे उपाय आहे हा उपाय तुम्ही करून बघा, तुमची इच्छा पूर्ण होईलच. हे शाश्वती आहे, खूप जणांचा अनुभव आहे. बघा, दत्त महाराजांची जेवढी सेवा आराधना करणार तुमच्या इच्छा पूर्ण होणार आणि दत्तकृपा तुमच्यावर सदैव तुमच्या पाठीशी राहणार. माझं चॅनल तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा आणि जर काही प्रॉब्लेम आला तर नक्कीच मेसेज करा, मी नक्कीच त्याचं उत्तर तुम्हाला देईल. श्री स्वामी समर्थ.